ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आजी खातात का?
जरा जरा बाजूला उठतंय का? तुमची पाठ येते हो, बाजूला जरा. हा, द्या द्या द्या. नाहीतर आम्ही जातो, निघून जातो. काय उगाच काय बी हे नको.
तिकडे बघा बाबा.
हे रवींद्र कांबळे साहेब.
त्यांच्या विद्यमाने हा रुग्णांना फळं वाटप. तिकडे बघा. देव सुरेश, जाऊ ना पुढं.
हे जरा.
जी या डॉक्टर. ओके, एडवाइस किया क्या? हाँ, तो रिलेटिव्स को काउंसलिंग करो, रिलेटिव्स को. हाँ, उनको बता देना कि क्यों नहीं कर रहे डायलिसिस. हाँ, वो वैल्यू कम होने के बाद डायलिसिस करेंगे, ऐसे बोल देना. क्रिएटिनिन.
जाऊ पुढे, जाऊ जाऊ पुढे, सगळे पुढे जाऊ, जाऊ पुढे जाऊ तुम्ही.
तुम्ही घ्या आता.
तुम्ही घ्या.
केळी घ्या, द्या मॅडम.
सगळे एक मिनिट, सगळे एक मिनिट. ओके.
या इकडे.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की, Tan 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 tan.
GKM आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara.
Tan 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 tan.
आज आपण येथे आपल्या सगळ्यांचे मित्र श्रीयुत रवींद्र कांबळे साहेब यांचं जे संजीवन बहुउद्देशीय सेवा आहे, ते नेहमीच इथं आमच्या रुग्णांसाठी जेवणाचं त्यांचं दररोजचं संध्याकाळी जेवण असतंच, पण मध्ये त्यांनी आम्हाला असं एक सजेस्ट केलं की रुग्ण लवकर बरे व्हावेत यासाठी जे काही फळ वाटप आहे ते आत्ता त्यांनी सुरू केलेलं आहे. तर त्याचा आज शुभारंभ सगळ्यांच्या हस्ते झालेला आहे. तर एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, कारण इथं सगळं पूर्ण जिल्ह्यातून गोरगरीब रुग्ण येत असतात. तर त्यांचा जर आहार व्यवस्थित असेल तर ते लवकरात लवकर बरे होऊन घरी जाण्यासाठी यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे. तर त्यासाठी मी त्यांचे जिल्हा रुग्णालयाच्या वतीने आभार मानतो, त्यांच्या सर्व टीमचे, रवींद्र भाऊंचे. तर आम्हाला ही सेवेची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी हा उपक्रम असाच चालू ठेवण्याचा संकल्प केलेला आहे. असं नाही की आज करणार आणि परत नाही, तर आज हा आपला शुभारंभ आहे आणि ते नेहमीच दररोज संध्याकाळी येऊन इथं फळ वाटप करणार आहेत. आम्ही त्यांना तसं पत्रही दिलेलं आहे आणि आमचे जे आहार तज्ज्ञ आहेत ते पेशंटशी व्यवस्थित संवाद साधून हे सर्व उपक्रम राबवणार आहेत. तर आमच्यातर्फे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
त्यांच्या कामाबाबत तुम्ही काय त्यांना सांगा?
त्यांचं सामाजिक उपक्रम खूपच नेहमीच चालू असतात. कधीही ते आम्हाला मदत लागली तर कधीही त्यांची तत्पर असतात. म्हणजे इथले जे गोरगरीब रुग्ण येतात त्यांच्यासाठी सदैव हक्काचा माणूस म्हटलं तरी चालेल असे रवींद्र भाऊ कांबळे आहेत आपले. कोणतीही गरज लागली तरी ते लगेच येतात आणि विशेष म्हणजे दररोज त्यांचं इथं अन्नदान चालू आहे आणि हा अजून एक मोठा उपक्रम त्यांनी केलेला आहे. अजून ते गरम पाण्याचं पण ते म्हणले आम्ही पिण्यासाठी ते पण देणार आहेत ते.
आजच चालू होतं, आजच चालू होतं,
म्हणजे काही रुग्णांना गरम पाणी किंवा त्यांना काही त्या जंतुसंसर्ग होऊ नये या मागची त्यांची खूप मोठी भावना आहे की रुग्णांना पिण्यासाठी गरम पाणीसुद्धा ते चालू करत आहेत.
आजपासूनच.
दादा, काय सांगाल तुम्ही?
काही नाही, मला सेवेची संधी सिव्हिल सर्जन साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे पहिले प्रथम आभार मानतो. आणि गेले 8-10 वर्ष आपण या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी रुग्णांची सेवा आपल्याला करायला मिळते, ते एक माझं भाग्य आहे. आज पुन्हा एकदा मला या ठिकाणी रुग्ण लवकर बरा व्हावा, तो लवकर घरी जावा म्हणून आपण या ठिकाणी हा उपक्रम चालू केला आहे. जसे जे आपल्याला फळं अवेलेबल होतील रोज नितीप्रमाणे सुद्धा किंवा आठवड्यातून 1-2 वेळा आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. रोज जरी या ठिकाणी आपल्याला फळं अवेलेबल बाजारात झाली तरी आपण हे चालू ठेवणार आहोत आणि लवकर आपला रुग्ण गोरगरीब बरा होऊन घरी जावा यामागचं हे दृष्ट आहे. आणि गरम पाण्याचा नियोजन करण्याच्या मागचं कारण असं आहे की ज्यांना गरम पाणी हवं आहे त्यांनासुद्धा गरम पाणी आपण या ठिकाणी आज देण्यास आपल्याला म्हणजे सुरुवात करतो आपण.
आजपासून सुरुवात
आणि हा सगळ्यांचे आभार. या ठिकाणी साहेब स्वतः आले, आज रुग्णांना कुठंतरी आपल्याला एक छोटी सेवा करण्याची संधी त्यांनी दिली आणि असेच त्यांचे आपल्यावर आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे आपले उपक्रम आहेत ते असेच चालू राहावेत हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.